हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. Prajakta Bhavsar vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी व्हिडिओला कंटिन्यू करत आहे. चला तर मग बघूया.
तर आता चालू आहे पापड मशीनची साफसफाई, म्हणजे जे खालचं वगैरे होतं ते चांगलं मम्मी हे करणार आहे, व्हॅक्यूम क्लिनरने त्याची सगळी घाण काढणार आहे. आणि याच्यामध्ये व्हॅक्यूम क्लिनर होतं, आता काढलेलं आहे आणि सगळं जोडून घेतलं आहे जे पाईप आणि जे. आणि मम्मी आणि पप्पा गेले वरती, कारण की इथं जे स्टँड होतं ते खोलून ठेवलेलं होतं, ते वरती नेऊन ठेवलेलं आहे. इथं दोघे स्टँड होते, ते मम्मी आणि पप्पाने वरती नेले. हा पलंग इथंच आहे, काय माहिती कुठे नेणार आहे. काय कचरा घेऊन चालले हो? काय कचरा घेऊन चालले? इथं सगळा काय कचरा फेकताय? भंगाराला <laughs> भंगारामध्ये द्यायचं आहे ते. हे नाही, हे कोकण येते बॉटल वगैरे जे असतात ना ते. आता इथं पलंग ठेवायचं आहे वाटतं वरती की नाही मला नाही माहिती. तर साफसफाई जेव्हा होईल तेव्हा सुद्धा दाखवेल. आता बघा, हे जे लिक्विड होतं जे वॉशिंग मशीनमध्ये टाकतात त्याचे डबडे खाली आहे, काहीच नाही याच्यात भंगार. हे बघा, आता हे भंगारमध्ये द्यायचे. घे.
दोनच आहे का फक्त?
सगळं भंगार काढताय आता बाहेर. आता हे बघा, हा आहे ब्रश, इथं लावायचा आहे याला. आणि हे जे छोटे छोटे अशा पट्ट्या असतात ह्याला, त्याच्यामधून काढता येतो. दोन आहे हे गुच्छन, ज्याच्याने घाण काढता येते. लावते ना?
चालू गेला काय किती झाड काढ.
कशाचं झाड काढायला मला माहिती नाही, म्हणून मी काहीच केलं नाही. इकडे खोसू.
इकडून लाव, लाव तिकडून.
इकडून कुठून?
इथंच लाव गं, इथंच लाव लागते ना गं.
यायला.
हा, लावू दे.
चिटकले ना बेटा मग. दाबू बटन.
थांब. लागू राहिली की. काय कामच नाही, काय सगळं पसारा करून ठेवला तू.
त्याचं बच्चन तुला काय आहे?
असं ओढायचंय फक्त ते.
असं आहे का?
लाईट लाव. दाब त्याचं बटन दाब. अजून एक दुसरं लाव इकडचा. आणि नीट दाब. कसलं बटन दाबशील राहायचा? हा, कोण पाणी आता?
ते दळण होतं मेथी. करू. भिंतीची काढते मम्मी. भिंतीला जे जाडं राहतं ते काढते. ओ, प्लॅस्टिक ओढून गेलं ते. पाईप लावते का? का वरचं काढते? वरचं काढते? नसेल तर पुरत पाईप लावून घे.
त्यासाठीच लावायचं होतं.
मग लाव ना.
चालू कर पहिले आता जाऊ. मी लावून ठेवतो, झाडू मारून घेते.
काय? बिस्किट. आता चहा पिते. किती वाजले? 11 वाजले, 11. ओ, चहा नाही आहे का? हा, थंडा का, थंडा का? बघा, मांजर सकाळी सकाळी दूध पिते. मांजर निसले. हे बघा, अशा प्रकारे मग सुरू केलंय बघा मशीन. आता जिथे जिथं हे तिथं ऑइल मारलं जाते. आता याचं फिट करायचं. ए, केव्हा करणार आहे फिट? अय, हे केव्हा फिट करणार?
पापड चालू झालं.
का बं?
साफसफाई पुसपास होती.
आता हे पट्ट्यांना चांगलं असं ओल्या फडक्याने पुसायचं. असं मशीन मस्त सुरू झालंय. स्टँड फिट केलं आहे आणि हे दोघे फिट केले आहे. हे काय म्हणतात, याच्यासाठी राहतं, कारण की शीट जे राहतं इकडं तिकडं ना हो म्हणून. आणि तो शीट ठेवून त्याच्यावर तेल लावलं जातं आणि तेच शीट पुढे जातं.
हे बघा.
पोळी लागेल मग त्याच्याबरोबर.
आता फक्त हे फिट करायचं बाकी आहे. हे बघा, हे जे कटर आहे, म्हणजे पापडच्या आकाराचं, जे तिथं हे काय म्हणतात, इथं हे लावलं जातं असं. जेव्हा फिट होईल मी तुम्हाला दाखवेल.
पकडायच्या पाहिजे.
हां, हे अँगल लावलाय. हे का बरं लावलंय का समजून?
मशीन झटका बसतो ना मशीनला.
हे जे अँगल आहे, हे बसवलं. त्या जास्त लाईन आहे हे याच्यावर. हे बघा, हे जे पेपर आहे त्याच्यावरती लावलेले राहतात. हे बघा, त्याच्यासाठी राहतात. इथं सुद्धा लावले गेले आणि बाकीचे तिथं आहे. ती चार येते. मम्मी, पेपरोनी मागवले का? पेपर, ते याचेवाले पेपर ते.
एक माझ्याशी पटकन जेवढं लवकर जाता येईल तेवढं निघून जा.
मागवलंय का? हे बघा, इथं पत्रा बसवलाय, बसवत आहे. इथं बी होता ना पहिले, इकडं कुठे गेला? इथं आणि इथंच लावतो, कारण की इथं काहीच नाही ना. आता इथं पत्रा फिट केला गेलेला आहे. तो पत्रा फिट करताय आणि मम्मी तिकडं दळण दळते. आले की मम्मी काय म्हणता, याचं पट्टे राहतात, त्याला चांगलं पुसून घ्यायचं. बघा, इथं सगळा पसारा पडलेला आहे पुढच्या खोलीत आणि 12 वाजले म्हणून काय म्हणतात, दळणं सुद्धा आलेले. मग मम्मी आणि पप्पा दळणं दळण्यासाठी गेलेले आणि मशीनचं काही काम होतं ते सगळं झालेलं आहे. हे असं मशीन आहे उडद्याच्या पापडाचं. याच्या मागे सुद्धा प्लायवूड लावलं गेलंय, कारण की भिंतीला तेलकट ना हो, भिंती तेलकट ना हो म्हणून इथं असं प्लायवूड लावलेलं आहे. दळणांसोबत खारी खोबरं सुद्धा आलेलं आहे.
आणि खूपच दळणांचा आवाज सुद्धा येतोय. आता खारी खोबरं करतील, कारण की हिवाळ्याचे मेथीचे जे लाडू राहतात ते करावं लागतात सगळ्यांना. आम्ही अजून केलेच नाही. असा पसारा पडलाय. मम्मी आले घेऊ की बघेल, तोपर्यंत इथलं सगळं आवरून घेते मी. बघा, इथं जे पसारा होता मी चांगलं जाळून घेतलंय सगळं, कारण की तो जे प्लायवूडची जी शीक होते त्याच्यात शीक आहे बघा, ते शीक पायामध्ये भरून भरायला नको म्हणून सगळं घर चांगलं झाडून घेतलं. आणि इथं खारी खोबरं आलं होतं, ते करून दिलं. मम्मीला काढायला लावून दिलं, कारण की मी जाळत होती. मग मम्मीने काढलं. त्याच्यामुळे असं खारी खोबरं सुद्धा होतं. असं खारी खोबऱ्याचं मशीन आहे. हा वरती पिंप याला फिट केलेला आहे, खाली मोटर आहे. ही जी आहे मम्मी आणि पप्पा काय म्हणतात दळणं दळत होते. पप्पा आता मध्ये आले, हातपाय धुतले आता. आता मम्मी आले की इथे जे पट्टे आहे त्याला वल्ल्या फडक्याने चांगलं पुसून घेणार आहे, कारण की खूपच अशी घाण उडाली जाते आणि खूप दिवसापासून असंच उघडं होतं मशीन, म्हणून काय म्हणतात चांगलं पुसून घ्यायचं आता या मशीनला. असे पट्टे वगैरे हेच पुसायचे, कारण की हे कापडी पट्टे नाही आहे, हे कापडी पट्टे. हे बघा, हे जे आहे कापडी पट्टे दिसताच ते कापडी पट्टे, म्हणून याला नाही पुसायचं. याला वाटल्यास कोरड्या याच्यावाला हात मारून घ्यायचा, याला वल्ल्या याचा हात मारायचा आहे. आणि आम्ही मशीनला हे पुढचं खोलायचं आहे आणि याचं सुद्धा चांगलं चांगलं ओल्या फडक्याने बी याला मस्त पुसून घ्यायचं आहे पुऱ्या मशीनला. आम्ही पुसूनच ठेवून देतो, कारण की पापड सुरू झाले, जेव्हा मशीन बंद होतो तेव्हा त्याच्यानंतर आम्ही चांगलं स्वच्छ करून पुसून ठेवून देतो. त्याच्यानंतर उघडल्या म्हणजे जेव्हा सीझन येतो पापडांचा तेव्हा सुद्धा आम्ही त्याला एक हात दोन हात असे झाडून पुसून घेतो, चांगलं मशीनला पुसून घेतो. घरामध्येच म्हणजे मागे आमचं घर आहे, दोन रूम आहे, किचन आणि बेडरूम. त्याच्याच इथं हॉल आहे, हा आमचा हॉल आहे, पण तिथंच आम्ही आता मशीन हे केलेलं आहे. हे बघा, इथं मशीन असं हे केलेलं आहे. पहिले असं मशीन नव्हतं, हे असं मशीन होतं, असं मशीन होतं, हे असं मशीन होती इकडं. ही जी भिंत आहे ते सुद्धा नव्हती. आम्ही काय म्हणता आता मोठं मशीन आणलं नाही सुकवायचं, मग त्याच्यानंतरच आम्ही हे सुद्धा पुरं काढून घेतलं. इथं जी भिंत होती ती काढून टाकली, नाही तर आम्ही फक्त याच दरवाजाने येता, आता इथून सुद्धा येता.
कुठून भेटली चॉकलेट? आणला हा? तू शाळेत केव्हा गेला? आज येतोय. दे मला फोडून दे. आणि हे जे मशीन होतं पहिले या जाग इथं होतं आणि ही जी गाडणी होती ही इथं होती आणि इथं काहीच नव्हतं. दे. एकच होती का? तू नाही खाल्ली? दोन तीन आणले असणार. आणि इथं सुद्धा ही इथं भिंत भिंत होती. आणि हे जो खाली वटा सुद्धा आहे ना, एवढंच होतं. इथून खाली पायरी होती, पण आम्ही इथं सुद्धा प्लेन करून टाकलो. असं मशीन होतं, पण आता हे मशीन नंतर आणलं, म्हणजे मागच्याच वर्षी आणलंय. एकच वर्ष झालं या मशिनरीला, म्हणजे हे जे आहे ना त्याला. आणि हे पहिल्यापासूनच आहे. पहिले आम्ही असं याच्यावर नाही सुकवायचो. इथं जो पलंग होता तो खोलून ठेवलेला आहे, तो इथं असा लागायचा. माझी बहीण होती ना, इथं स्टूलवर इथून डायरेक्ट पापड नाही, इथं जाडी सुद्धा राहायची. त्या पलंग आहे त्याच्यावर जाळी ठेवायचो, अशी जाळी राहतं ना ते ठेवायचो. समजलं असेल तर समजून घ्या. त्याच्यानंतर इथून पट्टा आपलं पापड येतो या पट्ट्यावरून आणि इथून दीदी त्या जाड्यांवर टाकते. मी त्या जाळ्या उचलून इथं जे हे होते स्टँड जो खोलला तो एकच नाही दोन होते, एक वरतीच होते. आणि काय म्हणता आम्हाला कानबाईला लागायचा, कानबाईला असं सजून घ्यायचो. पुढच्या वेळेस कानबाई येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर तो स्टँड जो होता इकडे एक नाही, इकडे एक आणि इकडे एक होता असं. आणि इथं माणसं बसायचे, इथं प्लायवूड ठेवायचो. हा जो प्लायवूड आहे, हे जे प्लायवूड आहे ना ते आता ठेवलंय. असं एक अजून प्लायवूड होतं आणि त्याच्यावर आम्ही साड्या इथं आथरायचो आणि त्याच्यावर त्या जाळीवरून ते पापड पडायचे. इथं काय म्हणता आम्ही टाकायची सुकल्या की. आणि त्या बाया ज्यांचे बी पापड असेल त्यांना बसायचं आणि त्यांचे त्यांचे पापड गोळा करायचे. पण आता नाही आहे तसं. आम्ही मागच्या वर्षीच हे जे मशीन आहे हे पुढचं ते घेतलेलं आहे. नाही तर याला करीबन किती 20, हां 20 20 21 दिवस झाले, आपलं वर्ष, सॉरी दिवस म्हणते, वर्ष झालेच असतील.
एवढंच पहिले आमचं मशीन होतं, एवढंच होतं. इथं पुढे काहीच नव्हतं, एवढंच होतं. हा, इथून इतूचा पट्टा होता असाच, इतूचा फक्त. हे जे ना इथं राहायचं, हे जे आहे ना हे पुढे यायचं. आणि इथं सुद्धा रोल राहायचा, जसं इथं आहे ना असे जो रोल आहे ना सगळ्यांकडे, तिथे इथं राहायचा एक असा. आणि त्याच्यावर पुढे जे पट्टा राहायचा ना त्याच्यावर कापडी पट्टा करावा लागतात, कारण की या पट्ट्यावरून आपल्याला पापड उचलता येत नाही. या ज्या काय म्हणतात हेचवाला पट्टा राहतो कापडी, त्याच्यावरून उचलता येतो. मग माझी बहीण किती वर्षापासून, जेवढ्या वर्षापासून ते हे पुरं मशीन आणलेलं आहे त्याच वर्षापासून माझी बहीण आणि मी इथं काम करतो. काम करतो म्हणजे आमचं मशीन आम्हीच काम करतो. असं मशीन होतं पहिले आमचं, मग नंतर आम्ही हे घेतलं. पहिले त्या जाळ्या होत्या ना त्या इथं या पलंगावर ठेवायच्या, खूपच जड होत्या. मला म्हणजे मी आणि माझी मम्मी उचलायची, कारण की माझी बहीण तिथं पापड काढायची. आणि एवढ्या जाड होता ना तर त्या जाळ्या करीबन 10 किलोची एक जाळी असेल, खरंच सांगते, 10 किलोची एक जाळी पुरा दिवस उचलायची मी आणि माझी मम्मी. माझी मम्मी तर तिकडेच राहायची जास्त करून, कारण की ते कांडायचं बी राहतं. आणि माझे पप्पा पुढे राहायचे, कारण की जे उडदाचं पापडचं जाड असायची ती मोजायचं, त्याच्यानंतर ते भिजवायचं, ते दळायचं, मग भिजवायचं, त्यांचं तेच काम राहायचं. मग माझी मम्मी इथं राहायची आणि माझी बहीण तिथं, आणि माझा भाऊ सुद्धा राहायचा. माझा भाऊ जेव्हा शाळेमधून यायचा, हे बघा, आणि आता काही येत नाही तो, आता लपून बसतो, कारण की त्याला काही कामच नसतं. तरी सुद्धा आम्ही बोलवतो त्याला, कारण की इथं आहे ना जी कतरण असते या पापडाच्या आजूबाजूला जी कतरण राहून जाते, कतरण म्हणतात तिला, ज्या वेस्ट पीठ राहतं त्याला कतरण म्हणतात. ती कतरण इथं टाकायचं, तीच गोळा करून तिथं द्यायचं, ते तन्मयचं काम होतं, माझ्या भावाचं काम होतं. त्याच्यानंतर इथं जी असते, इथं जी शीट येतं, इथं सुद्धा गुढी पडते, कारण की आपल्याला प्लेन पापड हवा ना, मग इथं गुढी पडते, मग तीच गुढी सुद्धा आपल्याला चांगली करावं लागते. इथं सुद्धा एक जण लागतं आणि इथं सुद्धा एक जण लागतं. मग मी असेल तर हे दोघी काम सांभाळून घेते, माझा भाऊ असेल तर फक्त हा गुढी नाही तर कतरंग, या दोघींपैकी एकच सांभाळतो. कधी कधी, हा कधी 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 ज्या दिवसापासून त्याचा हात बसलाय त्या दिवसापासून तो येतच नाही. नंतर हे रोल मशीन आम्ही घेतलं ते, कारण की दररोज आम्ही इथून उचलायचो जाळ्या, मग मला बी खूपच त्रास व्हायचा. खूपच पोटावर घ्यायचे, म्हणजे ती जाडी जी असायची ती पकडायला खूपच जड व्हायची. म्हणून हा जो पुरा हात असतो ना माझा, असं पुरं दुखायचा. रात्रभर झोपच लागायची नाही. माझे पोट सुद्धा दुखायचं, कारण की ते जाळीचं जो वजन होतं माझ्या पोटावर सुद्धा यायचं. आणि जे माझे असे बोट राहतात ना, हे असे सुद्धा सुजून गेलेले होते. आता सुद्धा आहे, काय माहिती काय की नाही, कडक कडक लागायचं खूपच. असं पूर्ण मशीन होतं आमचं पहिले, आणि हे आम्ही एक वर्षानंतर घेतलं. मशीन आहे हे जाड शेवाळ्या, बारीक शेवाळ्या आणि मॅगीचं मशीन आहे. जाड शेवाळ्या आणि बारीक शेवाळ्यांना जर तुम्हाला बारीक शेवाळ्या करायची असेल तर तुम्हाला ओलून, म्हणजे जास्त बी ओलवायची नाही आणि जास्त बी सुकवायची नाही, म्हणजे ओलून सुकवायची, पण असे दाताखाली जरासे चिप व्हायला पाहिजे एवढे असे बारीक शेवाळ्यांसाठी गहू आणायचे. आणि जर तुम्हाला जाड शेवाळ्या करायचे असेल तर कोरडे गहू सुद्धा आणले तरी सुद्धा चालतात. आणि आता चालते मध्ये काय होतंय, उघडा रे. मग बंद करून दिलं का? <laughs> हे करताय का एवढा? हे बघा माझी बहीण आंघोळ केली का? वाटत काही नाही. देवपूजा करते. हे बघा इथं पोकळा आहे. पोकळ्याची कोरडी भाजी होते. इथं आहे बाजरीची भाकर. बाजरीचीच ना. आणि इथं मेथी आहे, याची मी कोरडी भाजी करणार आहे. हा?
मग नंतर तिला एडिट करायला बरं पडेल ना.
कोरडी करणार आहे ना तू?